नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अनेक जणांची कंप्लेंट असते की काही केलं तरी यश मिळत नाही. ॲस्ट्रॉलॉजनकडे जातात, ग्रहमान खूप चांगलं आहे तुमचं, नशीब खूप चांगलं आहे, खूप चांगले योग आहेत, सांगतायत तरी खूप चांगले योग आहेत, पण प्रॅक्टिकली लाईफमध्ये काही तसं दिसत नाही आहे, काही चांगलं घडताना दिसत नाही आहे. सगळं आहे, टॅलेंट आहे, स्किल आहे, सगळ्या गोष्टी साध्य आहेत, पण तरीही एक्सपेक्टेड चांगल्या गोष्टी लाईफमध्ये होत नाही आहेत, लाईफ पुढे सरकत नाही आहे, सक्सेस मिळत नाही आहे. का? आपल्याला महाभारतातलं एक कॅरेक्टर माहीतच असेल, अभिमन्यू. खूप चांगला योद्धा, पण तो का हरला, त्याचा शेवट का झाला? तो चक्रव्यूहात अडकला. त्या चक्रव्यूहाने त्याचा घात केला. तो जर त्या चक्रव्यूहामध्ये अडकला नसता किंवा त्यातून बाहेर पडायची वाट जर त्याला सापडली असती तर अभिमन्यूचा शेवट तसा झाला नसता. आपल्या लाईफचंही काही तसंच आहे. अनेक गोष्टी आपल्या लाईफमध्ये असतात, कॅपॅसिटी असते, कॅपॅबिलिटी असते, स्किल, टॅलेंट सगळं असतं, पण तरीही योग्य त्या रिझल्टपर्यंत आपण पोहोचत नाही. का? कारण आपणही एका चक्रव्यूहात अडकलेलो असतो आणि ते चक्रव्यूह म्हणजे आपण स्वतःच रचलेलं असतं आणि ते म्हणजे स्वतःचा इगो आणि ओव्हर कॉन्फिडन्स. जरा स्वतःला ऑब्झर्व करा, सेल्फ स्टडी करा, सेल्फ असेसमेंट करा. बऱ्याचदा आम्ही पाहतो माणसं खूप हुशार असतात, टॅलेंट भरभरून असतं, पण इगो आणि ओव्हर कॉन्फिडन्स ह्या गोष्टी त्यांचा कुठेतरी घात करत असतात. तर आमची अशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही त्यातले एक होऊ नका. तुमच्या टॅलेंटचा पुरेपूर उपयोग करा, व्यवस्थितरित्या उपयोग करा. इगो आणि ओव्हर कॉन्फिडन्स बाजूला ठेवा. थोडं झुकून थोडं वाकून जाण्यात काहीही अपमान नाही आहे, काहीही कमीपणा नाही आहे. अहो, आपण देवळातही वाकून जातो. शिवालय बघा, वाकल्याशिवाय शिवाचं दर्शनही घेता येत नाही. तर लाईफमध्येही थोडं झुकलं, थोडं वाकलं तर सक्सेस तुमचाच आहे. तर मला वाटतं जे कोणी ह्या चक्रव्यूहात अडकले असतील ते ह्यापुढे हा चक्रव्यूह नक्की तोडतील आणि आयुष्यात यशस्वी होतील. गाईड करायला आमचं Peace Admirers हे चॅनल आहेच. ह्या व्यतिरिक्तही तुमचे जर काही असे प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, आम्ही त्या प्रश्नांचं उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण आज बऱ्याच जणांना समजतही नाही की आपण अशा चक्रव्यूहात अडकलोय. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांचं भलं होईल, चांगलं होईल. आणि अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.